बघा, रात्री लेकरांना आणलं जाऊन बाहेर संग, पण काय म्हणते ते नाही तसं होऊन बसलं. आणलं लेकरांना अर्धा किलोच, पण ती सुद्धा कुणाला खाऊ दिलं नाही. ह्यानं काय दोन मणी येऊन अर्धी कोर भाकर खाल्ली तेवढंच.
दोन महिने अर्धी भाकर खाल्ली नाही तर कोणाच्या मुखात नाही बघूनच पप्पांनी फेकून दिली.
सगळं भगुलं उचललं तसं बाहेर फेकून दिलं, कुणी खायचं नाही म्हणून सुद्धा. मला खाऊ देत नाही आणि तुम्ही आणून खाताय.
कसं करायचं?
आणलं तर कुणी ह्यानं आणलं, गेलता संघ भया संघ म्हणून ह्यानं ते भाड्यानं घेतलं म्हणून ही म्हणला मला पण घेऊन दे. त्या लेकरानं ह्याला घेऊन दिलं.
लय दिवस लय दिवस मटण खाल्लं नव्हतं म्हणून मला पण खायचं होतं म्हणून मी घेतलं. मग भजन म्हणलं मला पण घे मटण. मग ते ना अर्धा किलो मटण घेऊन दिलं, पण ते पण मुखात गेलं नाही. तेवढं दोन म्हणे अर्धीभर भाकर खाल्ली आणि तेवढं.
राती गेल्या ते कुलूप घालून घराला.
अजून आलं नाही ते.
आ?
सकाळी धरून नाही पाहिलं नाही आम्ही.
काय नेमकं करू काय सांगा तुम्ही. बोलणाराचं तोंड दिसतंय नुसतं. हा, आणि ह्यांचं हे कशी वागते ती, कशी नाही, कशी बोलते ती ही कळत नाही. नुसतं म्हणते तर माझं घर जाळलं आणि माझं घर पेटवलं, माझा भाऊ माझ्यापासून भाव तोडला, माझ्या माणसात माणसं तू ठेवना. कशाने यांची माणसं तोडली ती या न कशाने यांची माणसं म्या तोडली ती सांगा तुम्ही. माझ्या भावाला तिकडं बरं नाही तर मला तिकडं सुद्धा काय म्हणते नाही तसं लेकरं सोडून जाणं होईना. तुम्हाला तर माहीत आहे त्याचं ऑपरेशन हे झालेलं, तिकडं सुद्धा मी गेली नाही. का तर ही माणूस असा आहे म्हणून. 4 दिवस चांगलं आणि 4 दिवस काय म्हणते ते नाही तसं.
ऑपरेशन व्हायच्या आधीपासूनच पप्पांनी भांडणं चालू केली.
काय करायचं तर काय. हां, त्याला घरी नेलं म्हणलं जी चालू केलं या ती काय म्हणते ते नाही तसं काम. कुठं जात्यात आहे, काय करत्यात आहे, घरी तर काय थांबत नाही, तर आलं की नुसतं झुपी करत्यात आहे. सहज जर माणसाने विचारलं कुठे गेलता, कुठं होता, काय खाल्लं पिल्लं, गुराचं काय, तुला बघू नको मग म्हणत्यात. कुणी सांगितलं होतं तुला बघा. हां, आता गुराला म्या जर नाही टाकलं तर गुरं काय काय करतील, हंबरडं फोडतील का नाही ती.
वैरण नव्हती सकाळी गुराला, आम्ही ऊस आणला जाऊन.
हां, जाऊन डोक्यावर ऊस एवढ्या लेकरांनी सुद्धा मला आणू लागेल.
अजून पप्पा अजून तरी पण घरी आलं नाही तर कुठं आहे ते पण माहीत नाही.
हां,
फोन तर न्यायलाच नाही, कुठं टाकला हे पण माहीत नाही.
काय करू तरी काय यांना.
फोन लावला तर उचलत नाही तर.
कुठं पिऊन पडले तर का कुणासंग कुठे गेल्या तर. ह्यांच्या संग एक माणूस घरात नीट नसलं ना सगळ्या घराचा खेळ होतो. तसं काम झालंय आमचं. धरून आणलेल्या माणसागत लेकरं ही झाडाखाली घेऊन बसली. लेकरं कुठं सोडू. हा,
अजून घरी आलं नाही तर काय करायचं मित्रांनो, सांगाय तुम्ही.
बघूच तर बघणार आहे बघा, नाहीतर शेवटी न इलाजानं ही घर पण नकन, ही गाव पण नकन, माझी मी तर निघून जाणार आहे.
ह्या भांडणाच्या राड्यात जर कुणाला काय झालं तर अजून कुठं बघत बस. टेन्शन टेन्शन रोज टेन्शन. किती टेन्शन माणसानं घ्यायचं, किती असतं टेन्शन, त्याला पण काय माफ आहे का नाही? सारखं ते आतल्यात माणसानं झुरतच राहायचं, सारखं झुरत राहायचं, सारखा अपमान करायचा, सारखं बोलायचं. आणि दुसऱ्याने बोललं की म्हणायचं बोलते आगाव आहे, आहे का नाही? म्हणजे ह्यांचा अन्याय गप बसून सण केलं की मग लय चांगलं, आणि ह्यांना बोललं की मग लय कोडू आहे म्हणायचं. मग हे असं निघून जायचं कुठं पण, 2-2 3-3 दिवस घरी यायचं नाही. कशी का करना, कशी का चालवना, गुरांचं कशी का बघना. चटकळ मरती तिची, कशी पण काढती दूध वाढती, कुणापाशी पण देती आणती डोक्यावर वैरण, ती बंद पडू देत नाही.
अजून घरी आलं अजून म्हणतात तुम्हाला कुठे सांगितलं माया गोरला वैरण टाकायला कटर करून धार काढाय माझी मी आला बघीन घे.
ह्यांनी आता जाते तर ती काय म्हणते ती उधळायचं ते ती मावळा येते तर कधी येऊन करायचं इथं? तोपर्यंत गुरांच्या धारा वैरणी थांबवून चालतंय का? नव चालतंय का थांबवून? आ
मुखचित्र बाय मुखचित्र म्हणून काय केलंय आपल्याला?
एवढी लेकरं आहे ती, चुटू चुटू कामं करते ती या. अहो ह्या लेकरासनी लोकांच्या तोंडाकडे सुद्धा बघू देऊन लागतं ह्यानी, सोन्यासारखी लेकरं आहे ती. आ एवढं सुद्धा ह्या माणसाला कळ नाही, लोकांचं ऐकून शिना घरात तमाशा करतात या. कुठल्या शब्दाने ह्या माणसाला नीट बोलायचं? मग कुठल्या शब्दाने माणसाला नीट बोलू सांगा तुम्ही? माणूस नीट राहिलं, नीट बघितलं, नीट केलं, कशाला कोण बोलतंय आणि भांडतंय? ह्यांना जर ह्यांच्या लेकरा बाळाची काळजी नाही, गुराढोराची काळजी नाही, स्वतःच्या परपंचाची काळजी नाही, काय ह्यांना नीट बोलायचं? कुठल्या शब्दानं नीट बोलू ह्यांना? नाही ह्यांना नीट बोलायचं. लापाट आहे आणि मला माझं घर सोडून जायना, राहती इथंच किती जर बोललं तर. त्यांच्यासाठी कोण राहत नाही इथं. माझी हाय ती नाही इथं दोन, त्यांच्यासाठी राहते मी. मी गेल्यावर माझ्या त्यांना कोण आहे? लोकांच्या तोंडाकडे बघायला हवं त्यांना, आणि त्यांना तीच करायचं आहे. माणूस राग वैताग आल्यावर बोलतं म्हणतं, आणि शेवटी काय होतं माहिती आहे, रागात माणूस जी नको ती करतं. आणि ती मला वाटायला लागली आता ती माझ्यावर वेळ फिळ येते का काय कोणास ठाऊक. किती सण करती गुटती या, शेवटी ही लेकरं सुद्धा सोडून मला जावं लागणार आहे. कारण की उद्या काय झालं तर मलाच म्हणणार आहे ती, तूच काय म्हणत होती, तूच अशी म्हणत होती. त्यांची ती सुखान राहून द्या की इथं घरी. राहिलं माझ्या आईबापाच्यात जायचं, कुठं पण काम करून खाईन मी. देवानं दोन हात दिले तर या कष्ट करून खायला कोणाच्या बाच भ्या आहे, कोणाचं नाही भ्या. आपण चांगल्याची लेकरं आहे ना, मग कष्ट करून खायचं.
तुझी आई तसली आणि तुझा बाप तसला आणि किती आली आणि किती बघितलं. काय बघायचं आहे ह्यांचं सांगा तुम्ही? मग ह्यांचं काय बघायचं आहे काय आता? उठल्यापासनं झोपस्तोवर काम करायचं, मणकं दुखते ते मणक्याचा त्रास आहे, तरीसुद्धा गप बसत नाही करती या. अक्षरशः उठताना चालताना सगळंच चमकतंय माझ्या मणक्यात कमरत, तरीसुद्धा मी बसत नाही. असू दॉड आज नाही चांगलं होत होय, उद्या आपलं चांगलं होईल, उद्या तर द्यावा लागते होईल आपली.
आम्ही ऊस आणतो ना बाया बारकं त्याला घेऊन म्हणत तिनं ऊस घेतला तर तिथं येऊ तर नाद निघतं तिथं पडलं.
काय वाटलं असेल माझ्या जीवाला सांगा?
त्याला ते उचलूनच होती.
काय न माझ्या जीवाला काय वाटलं असेल त्यावेळेस? हीच ह्यांनी जर आलं नीटनीटकं बघितलं ना, माझ्या संग बोलू द्या, ह्यांची ह्यांनी गुराढोराचं बघू द्या ना, त्यांची गुरं आहे ती. बरं मी म्हणती राहिल्या धारा फिरा काढायच्या, वैरण आणून जरी टाकून गेलं तरी माझी मी बघीन का नाही, धारा फिरा काढीन बघीन. असं पडू दे वाटतंय का सांगा? मग काय म्हणते ते की सगळं दरवाजा बंद झालं तर देव एक का विना दरवाजा उघडा ठेवतोच. काळ भोग महागा असतो, ती भोग भोगल्याशिवाय भाग नसतो. भोग म्हणायचा आपल्या मागच. झाला आता शाळा ही चालू होते या पोरांच्या, त्यांची कापडं दप्तरं आणायची करायची, असलं काही याड नाही त्यांना, रानाचं याड नाही. कुठवर ह्या माणसाला मी सांगू कुठपर्यंत सांगणार दमतंय का ऐकणार दमतंय? असं काम झालंय. काय तोंडाला येईल ती बोलते आता, तोंडाला येईल ती बोलते. मग जा की इथनं निघून, माझी मी बघते, जा हालीतनं, कशाला थांबली इथं? तुझं कोण आहे इथं? जा जिथं तुझी जिथं आहे तिथं जा, बघू तुला कोण सांभाळतं. अहो हे काय मला सांभाळते? मी काय लुळी का पांगळी मला सांभाळायला? हा एका भाकरीपेक्षाही जास्त काम करते मी ह्यांचं, तरी पण मला हे असं बोलते. इतकं आती लय पण आती करणं चांगलं नसतं का? माणूस स्वस्त बोलून घेतं, ऐकून घेतं म्हणून बोलतच राहायचं. लय म्हणते ती का नाही, आती तिथं माती असते, लय पण बोलून.